हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललोय बाहेर. शिव त्याची खेळण्या घेते खेळायला तिकडे. काय काय घेतलं शिवाला? तू खेळायला चाललाय का तिकडे फिरायला चालला?
नाही, डोंगर.
डोंगर पाहायला चालला. डोंगर खंदायचा आहे.
हा.
शिवने जेसीबी घेतलाय आणि अजून काय घेतलाय?
डंपर.
ट्रॉली आणि सिमेंट मिक्सचर. तिथे बिल्डिंग बांधणार आहे का? कोणाच्यासाठी करणार?
घरी, दुसरी घरी.
दुसऱ्या घरी नेणार आहे मामाला. अगं बाई, किती छान बाई, मामाला दुसऱ्या घरी न्यायचं आहे. शिव मंदिर आहे महादेवाचं तिथे. आणि आता आम्ही रेडी झालोय तर निघतोय.
पप्पा, किती माती सांगते.
काय आहे? शिवला माती खेळायची.
इथे झाले, इथे नाही.
तू कशासाठी आला इथं? कशासाठी आला?
किती माती नाही.
माती नाही, मग कुठे आहे माती?
तिथून बसली.
चिटकून बसली का? मग तुला कशी माती लागते? त्याला बिल्डिंग बांधायची, मम्माला त्या घरी न्यायचं आहे. आहे ना शिव? तर आम्ही आलो आहे घोराडेश्वरला महादेवाच्या मंदिरामध्ये. हे मंदिर पुणे मुंबई जुने हायवे रोडला आहे, देहू रोड जवळच आहे. मंदिराकडे जाण्यासाठी दोन रस्ते आहे. एक डोंगरावरून आपण ट्रेकिंग करून जाऊ शकतो आणि दुसरा पायऱ्यांनी आहे. तसे दोन्ही रस्ते अवघडच आहे, खूप दमायला होतं <laughs> चालून चालून. तर इथे आम्ही पायऱ्यांनी जायचं ठरवलं होतं. तर इथे सगळ्या स्टार्टिंगला छान अशी सुंदर नंदीची मूर्ती आहे. माती अटकून बसली, माती चिटकून बसली. शिवला आल्यापासून एकच प्रश्न पडलाय, माती. त्याला फक्त मोकळी माती पाहिजे. ते लगेच बिल्डिंग बांधायला सुरूच करणार इथे बिल्डिंग.
मी मातीच काढून घेणार.
मातीच काढून घेणार आहे का? कशाला?
ये अशी हातानेच काढून घेणार.
हातानेच काढून घेणार का? येईन का हाताने काढता?
हा.
का जेसीबी आणलाय ना?
ते मातीचं का करायचं मग?
खेळशील.
खेळशील.
खेळायला पाहिजे हो लेकराला माती. एक तर तिथं माती नाही घरी, आहे ना शिव?
एवढ्या शिड्या चढून आलो फक्त, अजून तेवढ्या जायचे आहे. इथे एक छोटासा ब्रेक घेतलाय, दमच लागलाय.
हसणं थोडं हसणं.
आत्ताशी सुरुवात झाली. छोटासा ब्रेक घेतल्याच्या नंतर आम्ही परत चालायला लागलोय शिड्या आणि दमच लागतोय. जेजुरीच्या पायऱ्या चढताना एवढा त्रास नाही झाला, याचे चार पायऱ्या चढलं तरी थकल्यावानी वाटतंय. काय माहिती उन्हामुळं वाटत असं. आणि पायऱ्या पण असं थोड्याशा उंच उंचच आहे. चालणार आहे का पप्पा उचलून घेणार आहे? काय करणार आहे? पप्पा उचलून घेणार ना. बरं चल मग, आता थोड्याच राहिलंय पायऱ्या. काय माहिती किती, थोड्याच पायऱ्या चाललो पण थकलो बाबा.
घोराडेश्वरचा डोंगर खूप उंचावर आहे आणि थोडे जरी पायऱ्या चढलं तर खूप थकल्यासारखं होतं. तर आम्ही बऱ्याचदा म्हणजे अजून निम्मा रस्ता आम्हाला पार करायचा आहे, अजून निम्म्यापर्यंत सुद्धा आलो नाही. तेच आम्ही म्हणजे ब्रेक घेत घेत इथपर्यंत आलो आहे.
इकडं शिवांश सर आता बिल्डिंग बांधायची तयारी करते. तर लोक त्या डोंगरावरून ट्रेकिंग करते आणि इकडून आम्ही पायऱ्या चढून आलो तरी थकलोय. तेव्हा तिकडं मिस्टरांचे एक्सप्रेशन तुम्ही बघू शकता कसे थकून बसले. आणि इकडं शिव शिव तर बिल्डिंगच्या कामाला लागलाय. सेकंड ब्रेक घेतला शिवनी. किती वेळ आराम करायचा?
थोडं वेळ. शिवची माती एवढी भरून झाली की एवढी.
त्याला बिल्डिंग बांधायची.
बिल्डिंग बांधली का लगेच जाऊ.
उद्या. त्याचं पाहणं खेळ.
तर इथे आम्ही एक ब्रेक घेतला आहे आणि अजून आम्हाला निम्मा रस्ता म्हणजे पार करायचा होता, निम्म्या पायऱ्या चढायच्या होत्या. आणि जिथे आम्ही ब्रेक घेऊ तिथे शिव त्याच्या खेळण्या बॅगेतून बाहेर काढायचा आणि खेळायला सुरुवात करायचा. त्याने घरूनच निघताना सांगितलं होतं की मी तुमच्याबरोबर येईन, पण मला माती खेळून द्यायची. त्यामुळे मग त्याने त्याच्या खेळण्या त्याच्याबरोबरच घेतल्या होत्या आणि जिथे भेटन टाईम त्याला, ते जिथं चान्स भेटन तिथं तो माती खेळून घ्यायचा.
बस इथं शूटिंग.
दगड पडले. हा, काय काय कसं?
शो काय दगड पाडलाय का?
खाली करून, खाली करून.
शिवला दगड गोळा करायचे आता, दगड गोळा करायचे ना. अजून कुठून जायचंय हो? असं इथून मग जायचं तिकडं, इथून चढायचं आता. आणि असं असं लय उंच आहे. तर आता मी बऱ्याच उंचावर आलो आहे आणि पायऱ्या संपल्या. आता असं डोंगर लागलं आहे आणि अजून थोडंसं उंचावर जायचं आहे. थोडं चढल्यावरती परत पायऱ्या येणार आहे थिंक, अशी इन्फॉर्मेशन भेटली, माहीत नाही गेल्यावर खरं. थकलाय ना शो? का बर का बर थकला तू? तर पप्पा बरोबरच होता, पप्पांनी उचलून आणलं होतं ना.
चल.
बस,
मला तर झाली.
तोच थकला ना. पण तुमचा फोटो काढू का इथं?
थकला.
तर आता अशा पायऱ्या संपल्या होत्या आणि असं चढीचा रस्ता असतो ना चढाचा, तसा रस्ता लागला होता आणि परत पायऱ्या लागणार होत्या. तर हे असं चढण्यासाठी पण खूप असं दम लागल्यासारखं होतं आणि जवळपास आमच्याबरोबरच्या सगळ्या लोकांना असाच त्रास होत होता. सगळेजण ब्रेक घेत घेतच वरती चढले आणि वातावरण खूप सुंदर होतं, खूप छान वाटत होतं. वरती आल्यावरती एकदम भारी वाटत होतं. हवा पण खूप छान येत होती, पण ऊन खूप जास्त होतं, त्यामुळे सगळे थकलेले होते. सोपं नाही बाबा, सोपं नाही चढायचं आहे ना, लय हाल होते. कोणाला यायचं असेल तर या.
<laughs> कॅलरीज बर्न करायचे असं.
हा, ज्याला वजन मिस्टरांना कॅलरीज बर्न करायच्या आहेत त्याच्यामुळे ते आले ते. आणि त्यांचं असं म्हणणं आहे दर आठवड्याला ट्रेकिंगला येत जाऊ आपण, म्हणजे आपले कॅलरीज बर्न होतील. जिमला जाण्यापेक्षा इथं येत जा.
त्याच्यापेक्षा उपाशी राहीन घरी, उपास धरीन एक दिवस.
तर चला आता थोडंच राहिलं आहे आणि आमचं पाणी पण संपत आलं आहे. थोडंच पाणी राहिलं आहे, शिवपुरतंच ठेवलं आहे. आलंय थकलो तर ना, खूप थकलो आहे आता आम्ही बसलो आहे. आता चौथा पाचवा ब्रेक असा ना आमचा, जवळपास सहावा असं नाही ना. बरेच ब्रेक घेतले आमच्याच्याने काही झालं नाही बाई. आमच्या बरोबरचे खालून जाऊन वरती दर्शन करून खाली गेले, आम्ही इथंच बसलोय. तर चला आता निघतो आम्ही.
आई, चालू आपण. अशी तुम्ही घरी चालली?
नाही, आम्ही नाही चाललो घरी.
हा?
नाही, आम्ही नाही चाललो घरी.
कुठची?
हं?
कुठची चालली?
बघ ना, तू विचार कर ना.
कुठची चालली तुम्ही?
तो म्हणतो तुम्ही घरी चालले का? तुला सोडून जाणार आहे का आम्ही?
नाही.
मग
आपण ना वरतून जाऊन शिवला एकच प्रश्न पडतोय, मला कधी माती खेळायला बसवते नाही तर त्याचा तोच प्रश्न आहे, वरती चालले का खाली चालले का घरी चालले का, आणि माती कुठे खेळायची आणि गंधाची माती कुठे भेटल? गंधाची माती कोणती राहते तिची? शिवची मातीच हरवली हो, शिवची माती हरवली, दोन माती हरवलं का? इथं महाशिवरात्री लय मोठं आहे.
तर वरती आल्यावरती दोन महादेवाचे मंदिर आहे आणि जो आता मी दाखवला तो वरती एक डोंगरावरती महादेवाचं मंदिर आहे आणि आम्ही आता खालच्या महादेवाच्या मंदिरात चाललो आहे आणि ते बाजूला बुद्ध लेणे आहे. फायनली आता आम्ही महादेवाच्या मंदिरापर्यंत आलो आहे आणि आम्ही खालच्या मंदिरात आलो आहे. डोंगरावरती अजून एक मंदिर होतं, तिथे आम्ही गेलो नाही आणि इथे जागोजागी पाण्याच्या टाक्या पण आहे. तर आम्ही चप्पल काढली आणि मंदिराच्या आतमध्ये आलो आहे. आता सगळ्यात आधी नंदीचं दर्शन घेतलं आहे आणि थोडं आतमध्ये गेलं की महादेवाची पिंड आहे.
चला चला, तिला घ्यायचं आणायचं त्यांना. उठा.
अच्छा, चपला हातात काय म्हणजे उतरता नाही ना चपला? चपलत नाही घेते.
दर्शन वगैरे घेऊन झालंय, आता निघालोय. इकडं लेण्या आहे ते बघतो आणि इकडं तुम्ही बघू शकता इतकं छान वातावरण आहे. फक्त एवढंच पाहिजे होतं की ऊन नव्हतं पाहिजे, <laughs> उन्हामुळे जास्त थकलो. आणि खरं सांगते म्हणजे खालूनही इथपर्यंत येईपर्यंत इतकं थकलो होतो, पण मंदिरात बसले इतकं शांती भेटली, इतकं मनाला छान वाटलं. तर आता बघू इथं काय लेणं आहे वाटतं ते बघू.
आणि अजून वरती एक डोंगरावरती मंदिर आहे, पण तिथं नाही जाणार आम्ही, पॉसिबलच नाही. <laughs> माती खेळायचं राहिलं ना त्याचं.
हे काय इथं मातीत खेळू.
इथं खेळू आपण. हा, इथं येऊन बसू.
जाऊन येऊ जर का मारून आणि इथं खेळू माती.
पडली.
बघू.
बुबू मातीच खाते, त्याची माती आहे.
बघू माती नाही खात.
तुझे पप्पा, अजून इथून वर चढून एक मंदिर आहे.
चल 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 इथंच आहे, उचलून काय.
जायचं का? जायचं? या इथं आलंय. हे बघ, इथं वरतून एक वरती एक मंदिर आहे.
हा
वरतीच आहे.
हे चाफ्याचे झाड आहे ना. बापरे, किती खाली वाटतं बा ना इथून, भीतीच वाटते खाली पाहायला.
आणि इथे साईडला एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पण आहे, तिथे पण आम्ही दर्शन घेऊन आलोय.
तर इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं, दर्शन झालंय. आता आम्ही थोडा ब्रेक घेतो आणि कलटी हाणतो खाली. शिवने आता इथं पण काढलंय त्याच्या खेळण्या, आता त्याला दगड भरायचे. इथे छोटे छोटे दगड आहे ना शिव.
तर आमच्या बॉटलमधलं पाणी संपलेलं होतं आणि इथे एक पाठीमागे टाकी होती पाण्याची, तर मिस्टर गेले होते पाणी आणण्यासाठी.
लय लांब टाके का?
काय
लय टाइम लागला.
थांब म्हणलं ते प्यायचं का नाही विचारून घेतलं पाहिजे.
प्यायचं आहे का मग?
हा म्हणे प्यायचं आहे. किती वाजले?
4:30. तुम्हाला कॉल आला होता ऑफिसमधून, मी नाही रिसीव्ह केला.
कोणता?
धरा, जायचं ना?
नाही नाही झाली एक पाय पाहत नाही लुटले, काम नाही झाली आता.
काम झालं होतं आता नाही का? मग आता रात्र झाले, आपण कुठं झोपायचं? इथंच थांबलो तर. का रे शिव, इथं रात्रीचे वाघ पण येत्या, वाघ पण येते इथं. इथं रात्रीचं थांबला ना
नाही, इथे घर म्हणू, इथे घर म्हणू, इथे घर म्हणू, दाखवत नाही येणार.
वाघच नाही येणार का? पण झोपायचं कुठं? झोपायचं कुठं?
आतून घेऊन आपण थापू.
आथरून घेऊन येऊ आणि झोपू.
मम्मी होता हात
शिव, आथरून कुठे पण आपल्या काय आथरून तर घरीच राहिले.
नाही.
आथरून आणायला घरी जावं लागेल आपल्याला. मग घेऊन येऊ आथरून, मग आथरून झोपू इथं.
आपण घरी घर आपले घर लांब आहे.
आपले घर लांब आहे का?
झाड झाड नाळे तिन्ही झाड.
झाडाला का मारतो तू? कशाला मारतो झाडाला? आम्ही जाणार आहे बाबा, पप्पा आणि मी घरी. तू थांब मग इथं.
नाही, आपण दुसरी घर.
कुठं दुसरं घर आहे इथं? घरच नाही दुसरं. दुसरं घरच नाही इथं. कुठं घर आहे सांग बरं.
बनवतो ना.
बनवतोय तू? कधी बनवून होईल तुझं घर? रात्रीपर्यंत होईल का बनवून?
ही महाये ही बनवते.
तिथं बनवतोय का? रात्रीपर्यंत होईल का बनवून? रात्रीपर्यंत मग कसं थांबायचं इथं?
इथं काय आहे?
दाखव काय आहे?
सिमटी सिमटी पिंक नाव आहे, पिंक पिंक.
पेंटिंग आहे.
तर आम्ही थोडासा ब्रेक घेऊन इथं बसलो होतो आणि हा जो समोरचा डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरावरून लोक चढून वरती महादेवाच्या मंदिरात जात आहे आणि तो अक्षरशः खूप अवघड रस्ता आहे. लोक म्हणजे बसून बसून येतात वरतून खाली आणि आम्ही पण गेलो असतो, पण आमच्याबरोबर शिव पण होता, त्यामुळे शिवला घेऊन जाणं काही पॉसिबल नव्हतं.
आता टाइम झाला ना आपल्याला मग.
घरी झाला ना?
हा.
नाही, ताती नाही झाली अजून झाली.
कुठे बुबू आला?
इथे खाली.
पण मग आपण झोपायचं जागा नाही, आपल्याला स्वयंपाक करायला किचन नाही, मग कसं थांबणार ना इथं रात्रीचं? तूच थांब, तू पप्पा थांब, मग मी जाते. पप्पा तू थांब, मग मी जाते.
घरी.
हम्म?
तू पापाशू नाना नाही.
हम्म? पप्पा शू इथंच थांबन.
ती धमाका.
ए धमाकावाले, मी काय बोलते, चला मग 5 वाजले. चला 5 वाजले.
खाली जाऊन परत खेळू आपण.
उठी नाही, उठी मातीच नाही, खाली माती सांगणे.
खेळ खेळून मिळून झाला, मग म्हणतो वरती माती नाही. पट्टा तुला खोटं बोलायला.
चल, हे टाका याच्यात.
मला पाणी थोडेच घ्या बरं का, थोडेच घ्या. थकला, थकला शिव, शिव थकला ग गाडीवर बसून बसून.